नमस्कार. नवीन व्हिडिओ सर्वांचं मी स्वागत करतो. जे नवीन असतील किंवा जुने मित्र आपले असतील, गाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील आणि बैलगाडा प्रेमी यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही हरळ मैदानात कोण कोण विजेते आहेत, कोणी कोणी नंबर पटकावले, कोण कोण बैल आली होती आणि मैदान कसं पार पडलं ह्यावरती असणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर कोण नवीन असेल, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांना व्हिडिओ लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला अशाच गोष्टींवरती बैलगाडी क्षेत्र असेल किंवा बैलगाडी संदर्भातच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. मित्रांनो, हरळ मैदान हे 2 दिवसापूर्वी पार पडलं. त्याचा रिझल्ट आपल्याकडं आलेला आहे, म्हणायला काय हरकत नाही. मित्रांनो, श्री धावजी देव ग्रामस्थ मंडळ हरळ ह्यांच्या नियोजनाखाली भव्य दिव्य बैलगाडा शर्यत बैलगाडी स्पर्धा 2023 दिनांक वार शनिवार दिनांक 23 डिसेंबर 2023 या रोजी मित्रांनो पार पडली. नियोजित बक्षिसं त्यांची 10 होती. आपण त्याच्यावरती व्हिडिओ केला होता, जर कोणी बघितला नसेल तर जाऊन बघा मित्रांनो, कसं नियोजन होतं, की काय काय बक्षिसं होती, किती किती बक्षिसं होती मित्रांनो. तर 10 बक्षिसं होती, परंतु आपण तिथं गेल्यानंतर नोंदणी झाल्यानंतर मंडळ आणि आयोजकांच्या ह्याने ते राज्यात 12 क्रमांक काढायचे असं ठरवलं आणि त्यांनी ते 12 क्रमांक काढले मित्रांनो. नियोजन खूप छान होतं. सकाळी रितसर मैदान चालू झालं, 9 वाजता नोंदणी चालू झाली आणि साधारण 1-1:30 वाजता पहिला फेरा निघाला मित्रांनो. एकूण 65 गाड्या, 64 गाड्या होत्या टोटल सगळ्या. त्यात कराड, कुडाळ, सॉरी कराड म्हणण्यापेक्षा कुडाळ ह्या इकडून त्या साईडतून बऱ्याचशा गाड्या होत्या. नंतर त्याच्यानंतर आपले शाहूवाडी, मलकापूर आणि रत्नागिरी जिल्हा व एकंदरीत ह्या सर्व गाड्या होत्या. त्यात मग नावाजलेले बैल म्हणजे कृष्णा टार्झन, त्याच्यानंतर चण्या होता, मानेंचे मोत्यानी वशा होता, अशी बरीचशी बैलांनी सहभाग घेतला होता मित्रांनो. बरेच जण होते, कारण का आपण काय सर्वांची नावं घेता येणार नाही, कारण का व्हिडिओ लांब होईल. मित्रांनो, आपण डायरेक्ट रिझल्ट, विजेते कोण कोण आहेत ते मित्रांनो बघतोय आणि बघूया. मी शेवटून सुरुवात करतो, म्हणजे 12व्या क्रमांकापासून आपण एक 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 बघू. मी परत एकदा म्हणतो की नियोजनानुसार 10 क्रमांक होते, पण आयोजक आणि तिथल्या मंडळाने निर्णय घेतला स्पर्धा चालू होण्यापूर्वी की आपण 12 बक्षीस द्यायची, 12 नंबर काढायचे आणि नंबर काढायचे. तर 12व्या क्रमांकावर मित्रांनो कोण आहे बघा. 12वा क्रमांक मनोहर हरमळे, गावदेवदे, ह्यांची गाडी आली, त्यांच्या गाडीला वेळ लागला आहे 1.20 सेकंद, सॉरी 1 मिनिट 20 सेकंद .46 एवढा वेळ लागलेला आहे मित्रांनो. त्यानंतर 11वा क्रमांक आहे. 11व्या क्रमांकावरती कोणची गाडी बसली, कोण आले हे आपण बघणार आहोत मित्रांनो. 11व्या क्रमांकावर आहेत रमेश पावसकर यांची गाडी होती आणि त्यांच्या गाडीला वेळ लागला आहे 1 मिनिट 20 सेकंद .10. मित्रांनो एवढा वेळ त्यांच्या गाडीला लागला आहे मित्रांनो. त्यानंतर 10व्या क्रमांकावर कुठची गाडी आली ती बघूया मित्रांनो. 10व्या क्रमांकावर आहे धुळू कोकरे, सॉरी माफ करा, धुळू कोकरे. त्यांच्या गाडीला वेळ लागला आहे 1 मिनिट 20 सेकंद .9, 1 मिनिट 20.9 सेकंद एवढा वेळ लागला आहे. मित्रांनो दुसरी गंमत काय होते, ही जी नावं आहेत ही आयोजकांकडून जी मिळालेली लिस्ट यादी असते त्यानुसार आहे. आता ह्या यादीत आपल्याला बैलांची नावं आणि गावं मित्रांनो सांगितलेली नाही आहेत किंवा माहितीसाठी दिलेली नाही आहेत, पण मला माहिती असणाऱ्या गावांची नावं, जर एखाद्या मालकाचं नाव आपल्या परिचयाचं असेल तर मी ते नाव तुमच्यापर्यंत सांगू शकतो, परंतु अपरिचित असेल तर त्याचं नाव घेणं कुठेतरी राहून जातं आहे. किंवा कधी कधी काय होतं की नावात बदल असतील तर ते मित्रांनो लक्षात घ्या आणि जर तसे असतील तर आपल्या निदर्शनास आणून द्या, म्हणजे आपण त्याच्यात चेंजेस करता येतील. मित्रांनो आपण 10 नंबरपर्यंत होतो. 9वा क्रमांक कोणाचा आलाय तो बघतो मी मित्रांनो. 9वा क्रमांक आहे आकाराम कांबळे यांच्या गाडीचा आलेला आहे आणि यांच्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 19 सेकंद 4 पॉईंट, 1 मिनिट 19.4 सेकंद असा वेळ लागलेला आहे. 8व्या क्रमांकावर कोण आहे ते बघूया. 8व्या क्रमांकावर आहेत विठोबा मनाई प्रसन्न यांच्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 19.00 सेकंद एवढा वेळ लागलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 7व्या क्रमांकावर कोण आहे ते बघूया मित्रांनो. 7व्या क्रमांकावर राहिलेली गाडी आहे अनिल झोरे यांची, यांच्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 10.63, सॉरी 1 मिनिट 18.63 सेकंद असा वेळ लागलेला आहे. त्याच्यानंतर 6व्या नंबरवरती आहे सातेरी प्रसन्न, सातेरी प्रसन्न यांच्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 18.44 सेकंद मित्रांनो. 6पर्यंत बघितलं आपण. नंतर पहिल्या 5 क्रमांक कोणाचे आलेत राज्यात, ही सगळी बक्षिसं राज्यात मित्रांनो, जिल्हा तालुका गाव असं काही नव्हतं, सलग राज्यातले 12 नंबर काढलेले होते. आणि आता बेस्ट 5 म्हणजे 5 क्रमांक कोण होते बेस्ट ते आपण बघतोय. 5व्या क्रमांकावरची गाडी राहिलेली आहे केशव सकपाळ यांची गाडी, याच्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 17.78 सेकंद एवढा वेळ लागलेला आहे. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकावर कोणती गाडी लागली आहे ती बघूया. चौथ्या क्रमांकावरती आलेली गाडी आहे द्वारकानाथ माने हुरचुम, लांजातली गाडी आहे आपल्या मित्रांनो. त्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 16.97 सेकंद मित्रांनो, एवढा वेळ लागलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आलेली गाडी आहे निनाई प्रसन्न. तिसऱ्या क्रमांकावर आलेली गाडी आहे निनाई प्रसन्न, 1 मिनिट 16.38 सेकंद मित्रांनो, एवढ्या वेळ लागला. आता बऱ्याचशा गाड्या तुम्ही मित्रांनो बघत असाल ह्या सेकंद किंवा पॉइंटला कुठंतरी घासलेल्या आहेत आणि खरंच खूप छान मैदान होतं. मैदानाची व्हिडिओ असेल आपण ही नंतर टाकूच, कारण का बऱ्याचशा एकूण 65 गाड्या होत्या आणि 65 गाड्यांचे व्हिडिओ एक तास दीड तासाचे झालेले आहे मित्रांनो. तर ते आपण व्हिडिओ नक्की टाकू, कोणत्या कोणत्या कशा कशा गाड्या पाहायला किती किती सेकंद लागले. आता मित्रांनो पहिले दोन क्रमांक कुणाचे आले ते सांगतो मी. पहिला दुसरा क्रमांक आलेला आहे आदित्य शिर्के यांचा दुसरा क्रमांक आलेला आहे. यांना वेळ लागलेला आहे 1 मिनिट 15.53 सेकंद, 1 मिनिट 15.53 सेकंद. आणि मित्रांनो आत्ताच्या या एकूण हरळच्या मैदानाचा प्रथम विजेता कोण आहे ते बघतोय. प्रथम क्रमांकाचा मानकरी असेल किंवा प्रथम पारितोषिक कुणाला मिळालं हे बघतो आपण. प्रथम क्रमांक आलेला आहे राजाराम चव्हाण यांच्या गाडीचा आणि यांच्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 14 सेकंद 12 पॉईंट. मित्रांनो प्रथम क्रमांक आलेला आहे राजाराम चव्हाण यांच्या गाडीला वेळ लागलेला आहे 1 मिनिट 14 सेकंद 12 पॉईंट. हे सगळे मित्रांनो विजेते होते. यात मी परत एकदा सांगतो मित्रांनो, यात काही नावात बदल असेल किंवा काही राहून गेलं असेल, कधी कदाचित सेकंद मागे पुढे झाले असतील तर मित्रांनो नक्की का सांगा मला, कमेंट करा. आणि त्यात काय चूक झाली असेल किंवा लिहिताना किंवा बाकीच्या गोष्टी सांगताना चूक झाली असेल तर समजून घ्या. आपला छोटा भाऊ समजा किंवा चांगला मित्र समजा मला आणि समजून घ्याल अशी अपेक्षा करतो. यात काय चूक झाली असेल तर थोडंसं माफ करा. मित्रांनो व्हिडिओ काल यायला पाहिजे होती परंतु तशी काही आली नाही, कारण का आपण काल परटवली मैदानात होतो मित्रांनो आणि परटवली मैदानाचा व्हिडिओ आता आपण टाकतोय, उद्यापासून येतील मित्रांनो, त्याही बघा. मित्रांनो आजचे विजेते कसे, विजेत्यांची जी एकूण आपण व्हिडिओ बनवली, एकूण व्हिडिओ केली, 12 विजेते होते. विजेत्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीला त्यांना शुभेच्छा, कारण का आता कोकणात खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्र आणि बैलगाडी स्पर्धा ह्यांना कुठेतरी सोन्याचे दिवस आलेले आहेत मित्रांनो आणि खूप छान वातावरण तयार झालेलं आहे मित्रांनो. ह्या सगळ्या एकंदरीत वातावरणात सगळ्यांनी आपण काळजी घेऊया. मित्रांनो पुढच्या ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कळवा, कमेंट करा. परत एकदा मी सांगतो, काही चेंजेस असतील, काही चुका असतील कदाचित, कारण का जे आयोजकांनी दिलेली, जे पब्लिश केलेली यादी होती विजेत्यांची, त्या विजेत्यांच्या यादीनुसार आपण ही व्हिडिओ करतोय. यात त्यांनी बैलांची नावं आपल्याला दिलेली नाहीत. मी परत एकदा विनंती करतो का तुम्हाला सांगतोय मित्रांनो, कारण का काय होतं की मग नसल्यामुळे आपण ती पब्लिश केली नाही किंवा ती सांगत नाही आहे मित्रांनो. तर यात काय राहून गेलं असेल तर माफ करा, समजून घ्या मित्रांनो. आणि आजची व्हिडिओ इथंच थांबूया. सगळ्यांनी काळजी घ्या मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.